मित्रांनो, आतापर्यंत 6 ते 7 जाळी ओढून झाली आणि तुम्हाला दाखवतो मागे जाऊन एकदा. हे बघा, आपल्याला ना थोडे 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 असे बुगड्याची केळी येतात. आतापर्यंत एवढी साचलीत मित्रांनो. आणि वाटवण्यासाठी पप्पा बसलेत इथे मुन्ना. मित्रांनो, आज पण आपण आलो आहे खूप खोल समुद्रामध्ये आणि निश्चितच आज पण सुरमईची मासेमारी होणार आहे. गेल्या 2-3 व्हिडिओंना तुमचा प्रतिसाद एवढा भारी आहे ना की मला पण आवडत नाही की वाटतं आता रोज रोज व्हिडिओ <laughs> करावे असे, पण एक दिवस दोन दिवस आड करून आपले व्हिडिओ येत राहत आहेत कंपल्सरी आणि त्यांना तुमचा सपोर्ट जो मिळतोय ना त्याच्यामुळे माझा आत्मविश्वास वाढतोय की खरोखरच तुमचं मनापासून आभार आहेत, कारण तुम्ही जे लाईक करताय, जेवढे प्रमाणात कमेंट करताय आणि खरोखरच आणि सबस्क्रायबर तर प्रत्येक व्हिडिओला वाढतच आहेत, वाढतच आहेत. ठीक आहे, तुमचे खरोखरच मनापासून धन्यवाद. पण आज पण आपण आलोय बघा, मागे काम चालू आहे आणि खरोखरच 2-3 दिवस जर चांगला रिपोर्ट आहे तुमच्या कृपा आशीर्वादाने, असा कृपा आशीर्वाद तुमचा राहू दे आणि मासे मिळत राहू दे. आणि त्यानंतर तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनलवरती नवीन नवीन मासे बघायला मिळत आहेत. काल आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळाले, पोपट मासा बघायला मिळाला, ताडुसा, मोडुसा, surmai बघायला मिळाले, मोठमोठे surmai बघायला मिळाले, लहान surmai बघायला मिळाले, चप्पल मासा बघायला मिळाला. अजून असे बरेच सारे मित्रांनो मासे आहेत ती बघायचे राहिले आहेत आपल्याला. ठीक आहे, तर नक्कीच आता पुढे जाऊन दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय आणि पुन्हा एकदा मालवण एक्सप्लोरच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण सुरमईच्या मासेमारीचा होणार आहे आणि खूप धमाल होणार आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता बघा आणि जे नवीन आलेत ना त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांना मासेमारीची आवड आहे त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला चालू करूया. जाळी मारायचं काम आमचं चालू आहे, शेवटची 3 ते 4 जाळी बाकी आहेत आणि वातावरण बघा काय जबरदस्त झालंय समुद्रामध्ये, सुपर डुपर हिट वातावरण मित्रांनो झालंय बघा, एक नंबर. दाखवतो या साईडला एवढं काही नाही आहे, पण जर तुम्ही या साईडला बघितलं ना खूप जबरदस्त वातावरण, गोल्डन हे बघा. आणि असं क्वचित खूप कमी वेळा बघायला मिळतं मित्रांनो समुद्रामध्ये आल्यानंतर की असं वातावरण झालंय. वातावरण जरा पावसाळी झालंय बघा. इथे जरी तुम्हाला क्लिअर दिसतंय ना तरी मागच्या साईडला बघा थोडासा काळोख घातलाय पावसाने आणि ढगांचा आवाज यायला सुरुवात झाली. वारा तर ऑलरेडी लागतोय. बघूया आज कसा काय दिवस जातोय, कुठपर्यंत आपल्याला व्हिडिओ करायला मिळतंय हे पण बघूया. हे बघा जाळी बघा एका लाईनमध्ये अशी लागतायत पद्धतशीर. बोट बघा काय रोलिंग होते.
चला कंटिन्यू करा मित्रांनो. फायनली आपली सगळी जाळी मारून झालीत बघा, आणि आता शेवटला हाताळ लावायचं आहे. आणि आज थोडासा वार आहे ना मित्रांनो, काय विचित्र लागते बघा. तुम्हाला मी मगाशी बोललो की थोडंसं वातावरण वेगळं आहे. आपली पहिली सिग्नल लाईट तिकडे येते बघा, माझ्या बोटावरती ब्लिंक करते. दुसरी सिग्नल लाईट इकडे आहे, म्हणजे सरळ रेषेमध्ये आहे बघा. आणि आपली बोट अशी क्रॉस आली, म्हणजे हा असा एल तयार झाला आहे. म्हणजे पहिल्यांदा वारा एकदम असा रेषेमध्ये लागला, नंतर मग या साईडने लागायला लागला, त्याच्यामुळे बोट अशी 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 या साईडला आली आपण बघा. आणि आता फायनली हाताला लावतोय. हे बघा, वाराच एकदम थंड आहे आणि शरीराला असं झोमतोय, स्किनला झोमतोय वारा अक्षरशः. बघूया आता पुढे पुढे, कारण थोडासा ढगांचाही आवाज येत होता मगाशी, पण बघूया आता कितपत साथ देतो. कारण या साईडला बघितलं तर पूर्ण असं काळं वातावरण केलेलं आहे पावसाळी, आणि या साईडला थोडंसं क्लिअर आहे. आता जेव्हा पावसाळी वातावरण या दिवसामध्ये कसं काय, तर हेल्मी हा प्रकार असतो मित्रांनो. अचानक गाज गडबड होते समुद्रामध्ये, ढगांचा आवाज होतो, विजा कडकडायला लागतात. हा एक प्रकार आहे मित्रांनो, त्याला आपण मालवणी भाषेत हेल्मी असा म्हणतो. आता बघूया पुढे पुढे कसं काय. चला मित्रांनो, हा खेकडा बघा की बरेच दिवस झाले आमच्याच बोटीमध्ये आणि अजून जिवंत आहे बघा. हा बघा, थोडासा हलतोय. हा बघा, अजूनही तो जिवंत आहे. ॲक्च्युली या हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आई शपथ, बघितलं तुम्ही? विजा कसल्या चमकल्या जबरदस्त यार. थांबा थोडा वेळ कॅमेरा ऑन ठेवूया, अजून एकदा दाखवतो, बघूया झालं तर झालं. काय खतरनाक वीज चमकली, जबरदस्त मित्रांनो, वीज चमकली होती नाळीसमोरच एकदम इथे. तुम्ही बघितलात काय बघितलात काय कळलं नाही मला, पण भारी हा वाटलं. आणि कसं आजूबाजूला ना मित्रांनो ओपन आहे बघा. आपण घरात जेव्हा असतो ना तेव्हा आपल्याला समजत नाही की विजा कितपत कडाडत आहेत, पण असं आजूबाजूला चारी साईडने बघा एकदम मोकळं वातावरण आहे आणि या मोकळ्या वातावरणात वीज कडाडली तर काय भारी अनुभव असेल तो. एक मिनिट वाट बघूया फक्त.
हा आता मात्र हा माग आपल्याला रेषेमध्ये दिसतोय बघा, थोडा थोडा रेषेमध्ये येतो, कारण आता हाताळ लावले ना, आता ही रशी ताणेल पूर्ण. ही जी रशी आहे ना ती पूर्ण ताणून राहील आणि त्याच्यामुळे माग आपला म्हणजे माग म्हणजे जाळी, हे लक्षात घ्या, माग म्हणजे जाळी. मालवणी भाषेत आम्ही माग म्हणतो. काय काय जणांका प्रश्नचिन्ह की मी मालवणी आहे का कोण आहे, तर मी मालवणीच आहे, कारण माका चांगला येता मालवणी बोलाक. बोलाक म्हणजे मी मालवणचोच आहे मुळात, फक्त मी मालवणी बोलणार ना व्हिडिओमध्ये, कारण आपल्याला आता कशी मराठी बोलायची सवय झाली आहे त्याच्यामुळे, आणि बरीच वर्ष मी मुंबईत काढले, त्याच्यामुळे मराठी माझा थोडं चांगलं, त्यातल्या त्यात चांगलं असं असं म्हणजे अगदीच वाईट नाही पण त्यातल्या त्यात चांगला आणि अगदी चांगला नाही. अजून काय इथं चमकत नाही आहेत. हे बघा इथे 2-3 बोटी दिसत आहेत, ते मागे पण 2 बोटी आहेत बघा. पण भारी वाटलं मित्रांनो. आता इकडे बघा, इकडे एकदम कसं वातावरण आहे, गुलाबी असं शाडो पडलाय बघा, आणि इकडे पूर्ण असं काळपट वातावरण झालेलं आहे. म्हणजे या साईडने लागला पाऊस तर या साईडनेच लागण्याची शक्यता आहे. एवढा लवकर आम्ही कधी 6:45 वाजता लाईट पेटवत नाही, पण आज लाईट पेटवावं लागले कारण काळोख घातलाय पूर्ण. मित्रांनो समोरच बघा एक बत्ती तुम्हाला ब्लिंक होताना दिसली, बघा आता पेटली ना. इथे सरळ स्ट्रेट आचरा आहे, आचऱ्याची बत्ती मित्रांनो. ही प्रत्येक एरियाला एक सिग्नल लाईट असते. मालवणला सिग्नल लाईट आहे, आचऱ्याला आहे, देवगडला आहे, वेंगुर्ल्याला आहे. फक्त आमचं सर्जेकोट बंदरला एक सिग्नल लाईट भेटू दे एवढीच बाबा विनंती आहे, कारण एवढे वर्ष आम्ही प्रयत्न करतोय आणि स्वतः मच्छीमार जाऊन तिकडे आम्ही सिग्नल लाईट लावतोय छोटीवाली. काय होतंय, आपण गेले एक दोन माझे व्हिडिओ बघितले असतील ना जुने, तर तुम्हाला समजेल गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये की एक बोट दगडांवरती लागली होती आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा, कसं असतं मच्छीमाराचं जीवन, आणि त्या बोटीचे 2 तुकडे झाले होते मित्रांनो. तर सांगण्याचा उद्देश हा की आमच्या बंदराला फक्त सिग्नल लाईट नाही आहे, याचं कारण मला काही समजलं नाही अजूनपर्यंत. खूप निवेदनं दिली, खूप जणांना भेटलो, खूप जणांना अजून काही कागदोपत्री सगळे व्यवहार झाले, पण अजूनपर्यंत काय यांना आमच्या बंदराला, सर्जेकोट बंदराला एक लाईट लावावीशी वाटत नाही आहे. तर तुम्हाला जर काही मार्ग चांगला माहिती असेल ना तर तो कमेंटमध्ये मला सुचवा, जेणेकरून आपण पण तो मार्ग निवडूया आणि करून बघूया आपल्या सर्जेकोट बंदरामध्ये अशीच सिग्नल लाईट बसते का. तर मित्रांनो संध्याकाळची 7 वाजून बरोबर 13 मिनटं झालेली आहेत आणि आजूबाजूच्या बोटी दिसत आहेत बघा. आणि आपला पण आज जेवणाचा टाईम झाला आहे परफेक्ट टाईमवरती. सगळ्यांनी जेवायला या. आज आहे डब्याला करली आणि काल जो हापूनसा भेटला होता ना तो आहे, चपाती आहे, करलीची कढी आहे, पप्पांसाठी भात आहे, आपल्यासाठी चपाती. चला सगळेजण जेवायला या, मस्तपैकी सगळ्यांनी मिळून जेवण करूया.
तर मित्रांनो रात्रीचे 11:15 वाजलेत आणि आता आम्ही जाळी ओढायला घेतोय. बाकी सगळेजण आहेत नाही बघा, बाजूवाले बोटी त्यांनी पण लाईट पेटवले याचा अर्थ ते पण जाळी ओढत आहेत बघा. हे बघ, आणि डिस्टन्स लांब असल्यामुळे की नाही 11, 11:15 वाजता तुम्हाला घ्यायलाच पाहिजे, तर तुम्ही वेळेत बंदरामध्ये पोहोचणार आहात. तर ठीक आहे, चला आता जाळी ओढायला घेऊया, बघूया आपल्याला काय काय मिळतंय पुढे पुढे. मित्रांनो आतापर्यंत 6 ते 7 जाळी ओढून झालीत आणि तुम्हाला दाखवतो मागे जाऊन एकदा. हे बघा, आपल्याला ना थोडे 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 असे बुगड्याची केळी येतात. आतापर्यंत एवढी साचलीत मित्रांनो. आणि वाटवण्यासाठी पप्पा बसलेत, इथे मुन्ना आहे. आणि हे बघा surmai एकदा दाखवतो. काय मित्रांनो अवस्था केली बघा या सुरमईची, पोटावरून खाऊन टाकला आहे मित्रांनो. केंड नावाचा मासा मागे मी दाखवला होता एका व्हिडिओमध्ये, एक दोन व्हिडिओ काय बरेच व्हिडिओ आहेत माझे केंड नावाच्या माशावरती. तर ही अशी हालत करतात मित्रांनो. एवढा मोठा मासा मिळाला आहे पण काय फायदा झाला त्याचा, काहीच नाही. तर ही असे मित्रांनो दिवस असतात मच्छीमारांच्या असतात आणि कोणालाही हा दिवस नको आहे, कोणालाच नको आहे हा दिवस की असा आपला चांगला मासा केंड माशाने खाल्लेला कोणालाही बघवत होणार नाही. आणि हे बघा या साईडला एक मोडूसा मिळाला आहे, इकडे एक मोरी मिळाली म्हणजे चाटा मिळाला आहे. आणि बुगडी बघा, आणि बुगडीची पण अवस्था काय करून ठेवली बघा, नाही बघा मध्ये मध्ये. याच्यामध्ये मित्रांनो काय होतं की माशांची ते वाट लागतेच आणि जाळ्यांची पण वाट लागते. चला जाळी ओढायला कंटिन्यू करूया. बघा अजून बुगडी येतेच आहे. मित्रांनो रात्रीचे 1:30 वाजलेत आणि 1:30 वाजता आमची सगळी जाळी ओढून झालीत. मध्ये ब्रेक घेतला नाही आता, कारण बुगडी खूप भोवली होती, त्याच्यामुळे वाटवताना थोडासा टाईम ॲडजस्ट झाला नाही, त्याच्यामुळे मध्ये ब्रेक घेतला नाही. आणि मित्रांनो आज खरोखरच सांगतो, 2 ते 3 दिवस आपण बघताय की वारा आहे, जाम वारा आहे, आणि आज अजिबात वारा नव्हता. म्हणजे येताना थोडासा वारा लागला किंवा जाळी मारताना थोडासा वारा लागला, थोडासा विजांचा लखलखाट पण झाला, पण आता जाळी ओढताना मित्रांनो अजिबात वारा नाही. ही देवाची कृपा आहे मित्रांनो खरोखरच. आणि खूप त्याच्यामुळे खूप काम सोपं झालं, नाहीतर एवढी बुगडी वाटवेपर्यंत मित्रांनो जवळपास आम्हाला इथेच 2:30 वाजले असते. तर बुगडी मिळते मित्रांनो, आपण म्हणतो बुगडी मासा मिळतो, बंपर मिळतो, पण त्याच्यामध्ये एक दोन बाजू आहेत. एकतर निव्वळ मिळाला तर ठीक आहे, नाहीतर मग त्याच्यामध्ये केंड असतो. केंड असल्यामुळे काय होतं मित्रांनो की मासे खातो. तुम्ही आता मगाशी बघितलं तरी एक surmai आपची पोटावर म्हणजे इथनं खाऊन टाकली आहे, मग त्याची व्हॅल्युएशन खूप मित्रांनो कमी होते. दुसरी गोष्ट जाळ्यांची वाट लागते. जाळी जी असते ती तुम्हाला दाखवलं होतं मी लास्ट टाईम व्हिडिओमध्ये की ती त्याला दात त्याचे एकदम शार्प असतात आणि जेव्हा तो मासा खातो ना तेव्हा जाळी पण चावतो, त्याच्यामुळे जाळ्यांना शिलाई पडते. हे असे 2 ते 3 पॉईंट आहेत मित्रांनो. केंड मासा हा खूप घातक आहे मित्रांनो आणि खूप जणांना त्याचा अनुभव आला असेल. आपल्या कोकण किनारपट्टीमध्ये आढळतो मध्ये मध्ये कोणाला तरी, जाळ्यांची पूर्ण वाट लागून जाते मित्रांनो, काही व्हॅल्युएशन राहत नाही त्या जाळ्यांचं. ठीक आहे, आणि माशांचं पण. चला एकदा तुम्हाला मासे दाखवतो. तर मित्रांनो आपल्याला एवढ्या साऱ्या बुगडी म्हणजे बुगडीची केळी म्हणतात त्याला आमच्या इथे. केळी म्हणजे ही छोटी असतात ना, त्याला बुगडीची केळी म्हणतात. आणि हे बघा, ही बिग साईज बुगडी आहे, म्हणजे मीडियम साईज आहे ही बुगडी. हे बघा 2 ते 3 आपल्याला अशा पण बुगड्या भेटल्यात. बाकी हा ढिगारा पूर्ण याचा आहे, केळ्यांचा आहे. तेवढ्या साऱ्या बुगड्या भेटल्यात. त्यानंतर आपल्याला बिग साईजमध्ये एक करली मिळाली आहे, एक शार्क म्हणजे हे चाटा मिळाला आहे, मुशी मिळाली, एक मोडूसा मिळाला. मागाशी मी दाखवायला विसरलो तुम्हाला. हा बघा, हा पण मस्त आहे, चांगला आहे. त्यानंतर पुढे एक surmai ठेवलेली आहे आणि एक पोपट मासा ठेवलेला आहे. काल आपल्याला पोपट 7 ते 8 भेटले होते. आणि हे बघा इथे हे 3 surmai. ठीक आहे, याच्यातली ती एक तुम्हाला मी मगाशी दाखवली होती की पोटावरनं कशी मित्रांनो केंड माशाने खाल्ली आहे. तर जिकडे त्याचे 4-5 हजार रुपये येतील ना, तिकडे 2,000 रुपये येणार. म्हणजे अशी अशी हे असते परिस्थिती मित्रांनो. आणि हे बघा एवढी सारी बुगडी भेटली आहे. याच्यामध्ये मित्रांनो इतर मासा नाही, हा थोडासा हवामानाच्या बदलामुळे थोडासा फरक पडला आहे माशामध्ये. ठीक आहे, चढउतार चालू असतो. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि मासेमारीची आवड असेल, नक्कीच मोठमोठे मासे बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. आणि हो, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पोहोचेल. ठीक आहे, आणि चांगल्या चांगल्या कमेंट तुमच्या नेहमी सपोर्टिव्ह असतात आणि प्रेरणादायी असतात, त्याच्यामुळे चांगल्या कमेंट नक्की करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.